लोकसभेच्या पार्श्वभूमीवरती आज महाविकास आघाडीची बैठक होत आहे. त्या संदर्भात आपण विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांच्यासोबत चर्चा करू. आज बैठक होणार आहे, त्या संदर्भामध्ये आज काही यादी जाहीर होणार आहे का?
नाही, यादी वगैरे नसते, बैठक होत असते, रुटीन बैठक आहे. मला असं वाटतं ओव्हरऑल सगळ्या जागा वाटपावर एक शिक्कामोर्तब आज होण्याची शक्यता आहे.
भाजपची यादी पाहता ती महाविकास आघाडीची जी यादी आहे त्यामध्ये आपल्याला किती जागा मिळण्याची शक्यता आहे काय वाटतं?
जागा किती आणि कोणत्या हा महत्त्वाचा विषय नाही, जो जिंकणार आहे त्याला जागा मिळेल. भाजपची यादी जर बघितली तर तेच ते रिपिटेशन आहे, त्यांच्या विरुद्ध एक जनतेमध्ये अँटी इन्कम्बन्सीची भूमिका आहे आणि मला वाटतं त्याच्यामुळे महाविकास आघाडीला विजय सोपा जाऊ शकतो.
तर हे होते आपल्यासोबत Ambadas Danve. आपल्याला महाविकास आघाडी हे सोपं जाऊ शकते असं त्यांनी विधान केलं आहे. कॅमेरामॅन सुनील मोरेसह मी संजय जाधव, saam TV.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.